नमस्कार राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत जायकवाडी नाथसागर प्रकल्पाचे सहा दरवाजे उघडून शून्य पॉईंट पाच फूट उंचीने तीन हजार एकशे चौवेचाळीस चारेक्ष क्युसेक विसर्ग गोदावरी नदीपात्रात सुरू करण्यात आला आहे आवक बघून विसर्ग कमी अथवा जास्त करण्यात येईल त्यामुळे नदी नदीकाठच्या जनतेने सतर्क राहावे असे आवाहन करण्यात आले आहे